दादा, आता शेतात तर कसलं कामं चालू आहे?
आता का तूर पेरणी.
अ, तूर पेरणीचं काम.
हां, तूर लागवड चालू करणार आहे.
अ, म्हणजे पाऊस कालही झाला, एक सलग दोन तीन दिवसापासून पाऊस सुरू आहे, त्यामुळे आता
सुरू आहे. रोज येतोय अर्धा तास, पाऊण तास, अर्धा तास, पाऊण तास सायंकाळी येतोय.
येतोय. तर त्या शेतीचे संपूर्ण मशागत होऊन गेलेली आहे.
होऊन गेले ना.
आता पेरणी
पेरणी आता ला चालू केली आजपासून.
आजपासून संपूर्ण तूर प- पेरणी करताय का?
हां. तूर का आम्ही सहा एकर तूर टाकतोय.
हां हां
बाकी काप कापूस आहे, काही मका लागवड करायची आहे.
हां हां बरं बरं बरं.
नऊ एकर.
किती आहे आपलं हे पूर्ण क्षेत्र?
क्षेत्र का क्षेत्र जवळपास तुरीचे का येईन आठ बिघे.
हे तुरीचं हं, आठ बीघे आणि पूर्ण अ, पूर्ण तू तूरला ची पेरणी करताय हं?
हम्म. तूरची पेरणी
हां, आजपासून पण सु- बरोबर.
आजपासून.
तर पाऊस पाऊस जर चांगला आला तर अ, उत्पन्नही चांगलं येईल. हं.
चांगलं.